महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेचे सरचिटणीस सिद्धार्थ भाऊ कोळी, अक्कलकोट तालुकाध्यक्ष रेहमान अत्तार, तालुका उपाध्यक्ष महादेव पाटील, महिला तालुका उपाध्यक्ष वैशाली मोरे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य सुप्रिया गायकवाड, भोरम्मा माळी, करजगी बीट प्रमुख संतोष गुजा, जेऊर बीट प्रमुख सुरेश मैंदर्गी, सलगर बीट प्रमुख योगेश जाधव, कोषाध्यक्ष संतोष बनसोडे, अक्कलकोट बीट प्रमुख दिगंबर सोनकांबळे, मार्गदर्शक दीपक मंठाळे पाटील, राजू सोनकांबळे, उमेश जमादार, संजय कोळी, अशोक सांगोलगी, सतीश बनसोडे, प्रदीप वडगाव, जिल्हा सदस्य भीमाशंकर म्हेत्रे, विजय बावकर, श्रीशैल पाटील, जिल्हा विधी सल्लागार लक्ष्मीपुत्र आंदोडगी उपस्थित होते. यावेळी तहसीलदार मगर तालुक्यातील पोलीस पाटील यांना लोकसभा निवडणूक व गावातील पाणी टंचाई तसेच अवैध वाळू वाहतूक व इतर बाबींविषयी पोलीस पाटील गाव पातळीवर प्रामाणिकपणे प्रशासनास मदत करण्यासाठी सूचना दिल्या.
त्या त्या सूचना मी संबंधित ग्रामपंचायतीला, पंचायत समितीला दिलेल्या आहेत. तर गावातले बूथ स्वतः आज तुम्ही जरा एकदा भेट द्या. तलाठी पण भेट देणार आहेत, ग्रामसेवक पण देणार आहेत.
हो सर.
तुम्ही पण खात्री करा की बूथ व्यवस्थित आहे, बूथवर नंबर टाकलेला आहे आणि टॉयलेट बाथरूमची सोय आहे. ऐन वेळेस ती पार्टी बाहेरच्या तालुक्यातून वगैरे आलेली असते, त्यांना त्या टॉयलेटची सोय नसेल, खूप गैरसोयीचं आहे ते. आणि त्याच्यामुळं टॉयलेट, रॅम्प ह्या दोन गोष्टी बघा, लाईट, ह्या दोन तीन गोष्टी बेसिक, ज्या बाकीचं आपल्याला ऐन वेळेस नियोजन करता येते. लाईट नसेल, फर्निचर नसेल, ह्या गोष्टी आपण एक आदल्या दिवशी सुद्धा करू शकतो.
Yes sir.
पण टॉयलेट एकदम अचानक करू शकणार नाही. तर संबंधित विभागाला पण आम्ही सूचना दिल्या आहेत.
हो सर.
तुम्ही थोडं लक्ष ठेवून थोडंसं प्राधान्यानं करून घ्या. तलाठी बऱ्याच कामात इन्व्हॉल्व असतात इलेक्शनच्या, त्यामुळं प्रत्येक वेळेस गावात प्रत्येक बूथपर्यंत पोहोचतीलच असं नाही. ते पहिला विषय निवडणुकीचा. दुसरी गोष्ट, बूथ लेवल अवेअरनेस ग्रुप स्थापन केला आहे आपण. निवडणुकीची प्रचार प्रसिद्धी, कुठं काय प्रॉब्लेम असेल तर ते तक्रार करायसाठीचा ग्रुप आहे, booth level awareness group BAG. तुमच्या BLOनी तुमचं नाव त्या कमिटीमध्ये दिलेलं असेल, मग त्या माहितीसाठी तुम्हाला माहीत असावं की जर ऑब्झर्वर आले तर चुकून तुम्हाला विचारतील की तुम्ही बॅगमध्ये आहे का, काय आहे बॅग, काय आहे माहिती आहे का? BAG, booth level awareness group असं तर आहे, कमिटी आहे थोडक्यात गाव लेवलची, जी निवडणुकीचे प्रचार प्रसिद्धी करते.
हो सर.
त्याचं एक काम करायचं आहे. तिसरी गोष्ट, पाणी टंचाईच्या दृष्टीने मी मेसेज त्या पण आधी
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.